नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या या The All Rounder Coach चॅनलमध्ये, जिथे आपण विविध गोष्टी शिकतो अगदी सोप्या पद्धतीने. तर आता आपण शिकणार आहोत परफेक्ट टेन्सच्या प्रकारातील शेवटचा काळ, अर्थातच PerfectFutureTense. तर एखादी क्रिया पुढे येणाऱ्या काळात आपण पूर्ण केलेली असो किंवा एखादी क्रिया भविष्यकाळात पूर्ण झाली असण्याची जेव्हा खात्री असते तेव्हा परफेक्ट फ्युचर टेन्सचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, ती शाळेत पोहोचली असेल. She will have reached the school. तो परीक्षा पास झाला असेल. He will have passed the exam. आता आपण फक्त हे बघूयात की परफेक्ट फ्युचर टेन्सची मराठीमध्ये बोलली जाणारी वाक्य ओळखायची कशी. परफेक्ट फ्युचर टेन्समध्ये ऑक्झिलरी वर्ब कोणते वापरावे लागते आणि काही उदाहरणे आपण पाहूयात. परफेक्ट टेन्समधील इतर दोन काळाच्या पद्धतीप्रमाणेच परफेक्ट फ्युचर टेन्सची मराठीतील वाक्य ओळखण्याची पद्धत सारखीच आहे. म्हणजेच वाक्याच्या किंवा क्रियापदाच्या शेवटी लो असेल, लो असू, ला असेल, ली असेल, ल असेल, ले असतील असे शब्द असतात तेव्हा असे बोललेले वाक्य हे परफेक्ट फ्युचर टेन्सचं असतं. उदाहरणार्थ, पुढच्या महिन्यापर्यंत माझं इंग्लिश शिकून झालेलं असेल. I will have finished learning my English by next month. आता इंग्लिशमध्ये परफेक्ट टेन्सची वाक्य कशी बनवायची हे तुम्ही मागच्या दोन प्रकारात शिकलाच आहात. म्हणजेच तुम्हाला हे माहिती आहे की ऑक्झिलरी वर्बशिवाय परफेक्ट टेन्सची वाक्य बनवण्याच्या पद्धतीमध्ये काहीच फरक नसतो. परफेक्ट फ्युचर टेन्समध्ये जे ऑक्झिलरी वर्ब किंवा सहाय्यकारी क्रियापद वापरलं जात आहे ते आहे शाल किंवा will have, म्हणजे शाल have किंवा will have. आता पाहिलेल्या वाक्यात आपल्याला पुढच्या महिन्यात आपलं इंग्लिश शिकून झालं असेल या गोष्टीची खात्री आहे. तसंच या उदाहरणात तुम्ही नोटीस केलं असेल की कर्त्यानंतर इंग्लिश वाक्यात will have या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर केला होता. परफेक्ट पास्ट टेन्सप्रमाणेच परफेक्ट फ्युचर टेन्समध्ये सुद्धा will have या एकाच सहाय्यकारी क्रियापदाचा वापर केला जातो. तसंच शाल सुद्धा सहाय्यकारी क्रियापद आहे, पण सध्याच्या बोलण्यामध्ये विलचा वापर जास्त केला जातो. परफेक्ट फ्युचर टेन्सची वाक्य बनवण्याचा फॉर्म्युला इतर परफेक्ट टेन्सप्रमाणेच असतो, फक्त आपल्याला ऑक्झिलरी वर्बमध्ये बदल करायचा आहे. म्हणजे सब्जेक्ट, त्याच्यानंतर ऑक्झिलरी वर्ब, त्याच्यानंतर पास्ट पार्टिसिपल ऑफ वर्ब, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट. कर्ता, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्याच्यानंतर मुख्य क्रियापदाचे तिसरे रूप, त्याच्यानंतर कर्म किंवा पूरक. उदाहरणार्थ, ती तिच्या घरी परत आली असेल. She will have returned to her home.
तर तीनही मुख्य काळांचा परफेक्ट टेन्स हा उपप्रकार आपण शिकलो आहोत. तर जेव्हा जेव्हा तुमच्या बोलण्यामध्ये या तीन उपप्रकारामधील कोणतंही वाक्य आलं तर ते वाक्य पटकन इंग्लिशमध्ये बनवून बोलून टाका, कारण आपल्याला इंग्लिशमध्ये बोलायला शिकायचं आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपण या कोर्समध्ये पुस्तक, पेन किंवा पेपरचा वापर करत नाही आहे. आणि म्हणूनच आतापर्यंत जे काही इंग्लिश तुम्ही या कोर्सद्वारे शिकला असाल त्याचा वापर इतरांशी बोलताना नक्की करा. तर आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काळाच्या प्रकारातील शेवटचा उपप्रकार शिकण्यासाठी.